Audio Jungle. Audio Jungle.
आज महत्वाची पत्रकार परिषद आपल्या समस्त पत्रकार बंधूंसमोर एक अत्यंत महत्वाची बातमी देऊ इच्छितो की सर्वात पहिले पत्र परिषदेची हेडलाईन आहे की महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा भोंगळ कारभार, चुकीच्या पत्त्यावर नोटीस पाठवून प्राध्यापक सचिन काळबांडे यांना मानसिक त्रास देत असल्याचा माझा गंभीर आरोप आहे आणि हे सर्व राजकीय दबावाच्या माध्यमातून होत आहे. आणि मी सामाजिक कार्यकर्ता आहे, शैक्षणिक कार्यात अग्रेसर आहे. त्या शैक्षणिक कार्यामध्ये मला कुठेतरी काही लोकांना बोलणं जमत नाही, त्यांना चांगलं आवडत नाही, त्यामुळे माझ्यावर बनावट नोटीसद्वारा, चुकीच्या मध्ये नोटीसद्वारा फौजदारी गुन्हा नोंदवण्याचा प्रताप कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये होणार आहे. त्यामुळे आज मी आपल्यासमोर ही बाब नेमकी काय आहे, कशा पद्धतीने फौजदारी गुन्हा दाखल होत आहे, काय नेमक्या याच्या मागे आहे, हे सर्व आपल्यासमोर सादर करतो. मी प्राध्यापक सचिन शंकरराव काळबांडे, मी माझ्या स्वमालकीचा नजूल प्लॉट नंबर एकशे तीन, खसरा नंबर एकशे पंचेचाळीस, जुना पडघन रोड, महाल नागपूर येथे माझा प्लॉट आहे. तो मी केशव रामचंद्र सोनटक्के यांच्याकडून दोन हजार अठरा रोजी साली विकत घेतला आणि त्या प्लॉटवर महानगरपालिकाची मंजुरी घेऊन बांधकाम नियमानुसार करत आहे. अचानकपणे महानगरपालिकेचा गांधी बाग झोन महाल क्रमांक सव्वीस नागपूर याचे जे अधिकारी आहेत कोटांगडे उपअभियंता, राजेश तेरांदे कनिष्ठ अभियंता आणि सहाय्यक आयुक्त गणेश राठोड यांनी अचानक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मौजा नागपूर रामबाग येथे मिलिंद बौद्ध विहाराजवळ या पत्त्याचा वर्णनांकित नोटीस माझ्या जो घर जिथं आहे, मी आता नजूल प्लॉट नंबर एकशे तीन जुना पडघन रोड जिथे माझं बांधकाम चालू आहे, त्या माझ्या बांधकामाच्या लोखंडी गेटच्या प्रवेशद्वारावर एक नोटीस चिपकवला. त्या नोटीसवर पत्ता जो मी बघतो तर जो पत्ता होता तो रामबाग मिलिंद बौद्ध विहाराजवळ प्रभाग क्रमांक सतरा ह्या जागेवर तुम्ही अनधिकृत बांधकाम करत आहे आणि ते अनधिकृत बांधकाम बत्तीस पॉईंट पासष्ट चौरस मीटरचं आहे आणि ते बांधकाम बद्दल तुम्हाला आम्ही तुमचं बांधकाम का बरं पाडू नये याचा खुलासात्मक अहवाल त्यांनी मागितला. याच्याबद्दल भेटल्यास तिथं नमूद होतं. त्या अनुषंगाने मी मला तो नोटीस बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मी मनपा कार्यालयात जेव्हा भेटायला अधिकाऱ्यांना गेलो त्यावेळेस मला तिथे त्यांनी प्रत्यक्षात दिली. हा जो नोटीस मी त्यांना दिला त्या नोटीसवर मी गणेश राठोड यांच्यासोबत जेव्हा भेटलो की साहेब, हा जो पत्ता तुम्ही टाकलेला आहे ह्या पत्ता रामबाग एरियातला आहे आणि रामबाग एरिया प्रभाग क्रमांक सतरा मिलिंद बोरकर हे इमामवाड्यामध्ये येते, हे तुमच्या गांधीबाग झोनमध्ये येतच नाही. मग तुम्ही गांधीबागचे अधिकारी ते इमामवाड्यात कसे काय गेले? रामबागमध्ये चौकशी करायचं तुमचं कार्यक्षेत्र नाही, तुमच्या अधिकार क्षेत्रात जागा नाही. तुम्ही त्या अधिकार क्षेत्रात जाऊन, तुमच्या बाहेरच्या अधिकार क्षेत्र अधिकार क्षेत्रात जाऊन माझ्या नावाचा सचिन काळबांडे नावाची तुम्ही जे डायग्राम जे काही नोटीसमध्ये त्या पद्धतीने जे दाखवलेलं आहे त्याचा डायग्राम काढला, तिथं तुम्ही तिन्ही अधिकारी जागेवर हजर होऊन मोका चौकशी केली असं तुम्ही लिहिलेलं आहे आणि बत्तीस पॉईंट पासष्ट चौरस मीटरचं अनधिकृत बांधकाम आहे असं तुम्ही याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे. परंतु ह्या जागेवर माझं कोणतंच घर नाही, माझ्या वडिलोपार्जित कुठंच असा उल्लेख नाही, माझ्याकडे कोणतेच कागद नाही, रामबागमध्ये माझा कोणी नातेवाईक राहत नाही, त्यामुळे मला असा पद्धतीने चुकीचा नोटीस तुम्ही कसा काय दिला? हे जेव्हा विचार मी त्यांना केलं तर त्यांनी कुठलंही उत्तर तिथं दिलं नाही. तुम्हाला जे काही म्हणायचं नाही लेखी स्वरूपात द्या असं मी म्हटलं. म्हणजे तुम्ही प्रत्यक्षात हजर असं म्हटलं म्हणून मी तुमच्याकडे आलो.
बरं, लेखी दिलं का तुम्ही?
त्या प्रसंगी बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लेखी मी दिलेलं आहे की रामबाग मिलिंद बौद्ध विहार प्रभाग क्रमांक सतरा इथे माझा कोणताही प्लॉट नाही, माझं कोणतेही बांधकाम चालू नाही आणि त्यामुळे मला दिलेला नोटीस हा तुमचा कायदेशीर नाही, तो नोटीस लगेच रद्द करा, अन्यथा मी तुमच्या विरोधात कारवाई करीन असं मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं. परंतु तिथपर ते थांबले नाही. त्यांनी ह्या पत्राचा पंधरा दिवसाची सुद्धा मुदत जी याच्यात होती त्याची वाट नाही बघितली, लगेच दुसरा नोटीस आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा दिला. तो नोटीस मध्ये स्पष्ट लिहिलं की हा नोटीस महाराष्ट्र झोपडपट्टी अधिनियम एकोणीशे एकाहत्तरच्या कलम थ्री झेड दोन सहा अन्वये कायदेशीर कारवाई तुमच्यावर करण्यात येईल. जर तुम्ही बांधकाम थांबविलं नाही तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा दुसरा नोटीस त्यांनी दिला. म्हणजे पहिल्या नोटीसचं त्यांनी उत्तर दिलं नाही, दुसरा नोटीस सुद्धा देऊन टाकला. जेव्हा मी त्यांना दुसरा नोटीसचा म्हटलं की साहेब पहिला नोटीस तुमचा बरोबर नाही, तुम्ही दुसऱ्या नोटीसमध्ये काम थांबवा नाही तर फौजदारी गुन्हा दाखल करू. त्यामुळे याच्यावर सुद्धा मी त्यांना पुन्हा उत्तर सादर केलं. त्या दोन नोटीस झाल्यानंतर ते थांबले नाही, त्यांनी लगेच चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे पंधरा दिवसांनी मुदतच वाट नाही पाहते पुन्हा तिसरा मला पत्र आलं आणि ते पत्र नागपूर महानगरपालिकेच्या राजस्व निरीक्षक स्लम विभाग मनपा यांचं आलं. त्या पत्रामध्ये काय लिहितात की नोटीस इथं प्रकरण क्रमांक त्यांनी लिहिला सहाशे पंचावन्न स्लम कलम तीन झेड एक एक अन्वये दोन हजार पंचवीस सव्वीस आणि त्या कलमांतर्गत तुम्ही प्रकरण आमच्याकडे सादर केलं, तुम्ही अपील म्हणून इथं लिहिलं की तुम्ही आमच्याकडे प्रकरण दर्ज केलं आहे, तुम्ही त्याच्यात अपील सादर केलेली आहे आणि तुम्ही अर्जदार आहे, सचिन काळबांडे अर्जदार आहे आणि गैरअर्जदार सहाय्यक आयुक्त इथं गांधीबाग झोन क्रमांक सहा आहे. आणि याच्यामध्ये त्यांनी हे लिहिलं की महाराष्ट्र गरीब वस्ती सुधारणा कायदा एकोणीशे एकाहत्तर च्या कलम थ्री झेड अंतर्गत प्रकरण दाखल केलेले आहे आणि ह्या प्रकरण दाखल केले अंतर्गत तुम्ही मूळ रेकॉर्ड अहवाल प्राप्त झालेला आहे. त्यामुळे अठरा ऑगस्ट दोन हजार तीन वाजता मला तीन वाजता त्यांनी आपल्या